ऑक्टोबर दोन हजार चौदाची गोष्ट आहे. भाजपचे तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. तेव्हा vinod tawde यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांच्या गाडीत बसण्याचा प्रयत्न केला होता, पण राजनाथ सिंह यांच्या सुरक्षा रक्षकांनी तावडे यांना गाडीत बसू दिलं नाही. याउलट त्यांच्याशी गैरवर्तनही केलं. त्यावर नाराज झालेल्या vinod tawde यांनी त्या सुरक्षा रक्षकांची तक्रार थेट राजनाथ सिंह यांच्याकडे केली, पण राजनाथ सिंह यांनी त्या प्रकरणाची कसलीही दखल घेतली नाही. तावडेंच्या नाचक्कीचा तो व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झाला आणि तावडे भयंकर ट्रोलिंगला बळी पडले. पण तेव्हा कसलाही आताताईपणा न करता तावडे शांत राहिले. त्यानंतर दोन हजार एकोणीसला तावडे यांचं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत तिकीट कापलं गेलं. हा त्यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का होता, कारण त्याआधी तावडेंनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या फडणवीस सरकारच्या काळात शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी पार पडली होती. पण तिकीट कापल्यानंतरही विनोद तावडेंनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली नाही, ना कुणाबद्दल कसली तक्रार केली. ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहिले, पण ते आपला अपमान विसरले नसावेत. अर्थात काल परवा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर झाली आणि ती यादी जाहीर करणाऱ्या नेत्यांमध्ये एक महत्त्वाचे नेते होते vinod tawde, ज्यांना कधी काही विधानसभेचं तिकीट नाकारलं गेलं. त्या तावडेंनी थेट मोदी कुठून लढणार आहे त्याची घोषणा केली. पण मग पडद्यामागनं अगदी थंड डोक्यानं राहत तावडेंनी दिल्लीत एवढी मोठी झेप कशी घेतली? आज तावडे महाराष्ट्र भाजपातील कोणत्याही इतर नेत्यांपेक्षा सर्वात पॉवरफुल नेते कसे बनलेत? येत्या काळात तावडे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडवून आणू शकतात का? नेमकी कसल्या खेळीची सूत्र तावडे दिल्लीत राहून पार पाडतायत? काय आहे तावडेंच्या कमबॅकची जबरदस्त स्टोरी? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, महाराष्ट्राला नेहमीच दिल्लीचं आकर्षण राहिले. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा ही कवी कल्पना त्यातूनच उदयास आली असल्याचं सांगितलं जातं. आजही दिल्लीचे तख्त काबीज करण्याचं मराठी माणसाचं स्वप्न असतं. कधी काही संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश घेऊन येणारे यशवंतराव चव्हाण, पुढं शरद पवार, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे या काँग्रेसी नेत्यांना ती संधी आली होती, पण त्यांना त्याचं सोनं करता आलं नाही याची खंत आजही त्यांच्या समर्थकांना आहे. दरम्यान भाजपचा उदय झाल्यानंतर महाराष्ट्रातून केंद्रीय स्तरावर झपाट्यानं पुढे आलेलं नाव म्हणजे स्वर्गीय प्रमोद महाजन. अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार बनवण्यात महाजनांच्या मुत्सद्दी खेळीचा मोठा वाटा होता असं म्हटलं जातं. महाजन मुंबईतून दिल्लीची सूत्रे हलवू लागले होते, पण त्यांची हत्या झाली. त्यांच्यानंतर दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी काही काळ प्रयत्न केला, पण त्यांनाही अकाली मृत्यू आला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र दिल्ली समोर कमजोर भासू लागला होता. दरम्यान मागच्या काही काळात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्लीत आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित केलं. नरेंद्र मोदी आणि गडकरी यांच्यात पंतप्रधान पदावरून असलेली कथित रेस आणि कोल्ड वॉरमुळे गडकरींनाही त्यांच्या कक्षा रुंदावताना काही मर्यादा पडू लागल्या.
पण दोन हजार एकोणीस साली vinod tawde यांचं तिकीट कापल्यानंतर vinod tawdeंनी दिल्लीच्या राजकारणात जे आपलं बस्तान बसवलंय ते खरंच उल्लेखनीय आहे. आता ते कसं हे जाणून घेण्याआधी आपण थोडक्यात तावडेंचा राजकीय प्रवास जाणून घेऊ. vinod tawde हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मुशीत घडलेले नेते आहेत. ते भारतीय जनता पार्टीचे मुंबई विभागातून निवडून आलेले सर्वात तरुण अध्यक्ष होते. एकोणीसशे पंच्याण्णव पासून त्यांनी भाजप पक्षातील वेगवेगळ्या संघटनांमध्ये कामगिरी पार पाडली आहे. त्यानंतर बराच काळ ते विधान परिषद सदस्य आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते देखील राहिलेले आहेत. दोन हजार चौदा साली त्यांनी बोरिवलीतून विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते निवडून सुद्धा आले. devendra fadnavis मुख्यमंत्री असताना तावडेंना शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी मिळाली. सगळं सुरळीत चालू होतं, पण एके दिवशी विरोधकांनी तावडेंच्या शैक्षणिक डिग्रीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आणि तावडेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न केला. तावडेंनी ते आरोप खोटे असल्याचं नंतर सांगितलं, पण त्या प्रकरणामुळं तावडेंच्या शिक्षण मंत्री पदाच्या कारकिर्दीला गालबोट लागलं. पुढे दोन हजार एकोणीसला तावडेंचं विधानसभेचं तिकीट कापल्यानंतर त्यांची राजकीय कारकीर्द संपली असं सर्वांना वाटलं होतं. पण त्यावेळी तावडेंनी सुरेश भटांची एक गाजलेली कविता त्यांच्या सोशल मीडियाला पोस्ट केली. ती अशी की विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. त्या कवितेमुळे राज्यातील बलदंड नेते devendra fadnavis यांच्यावर नाना आरोप व्हायला लागले. फडणवीसांनीच तावडेंचं तिकीट कापून त्यांचे पंख छाटले अशा चर्चांना त्यावेळी उधाण आलं होतं. त्यानंतर तावडेंनी कुणावरही कसली नाराजी न दाखवता आपलं काम सुरूच ठेवलं. हळूहळू सावध रीतीनं एक एक पाऊल टाकत दिल्लीमध्ये त्यांचं प्रस्थ वाढवलं. ते जास्तीत जास्त केंद्रीय मंत्र्यांच्या संपर्कात राहू लागले. महाराष्ट्राची जनता जवळजवळ त्यांना विसरूनच गेली होती. इतके तावडे दिल्लीत रमू लागले. भाजपच्या पक्ष नेतृत्वानं त्यांच्यावर पक्ष संघटनेच्या महासचिव पदाची जबाबदारी टाकली आणि तावडेंनी त्यांना मिळालेल्या संधीचं सोनं केलं. दोन हजार एकोणीस नंतर तब्बल दोन वर्ष vinod tawde यांचा राजकारणाच्या पटलावर कुठेही कसलाही वावर नव्हता. ते एकदम एकांतवासात गेल्यासारखे वाटत होते. पण खरं तर त्याच काळात तावडे एखाद्या सायलेंट किलर सारखे अतिशय थंड डोक्यानं त्यांच्यासाठी केंद्रीय पातळीवर जागा करत होते. फिनिक्स पक्षासारखी राखेतून उठून आसमानी झेप घेण्यासाठी सरसावत होते. पुढे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी तावडेंना राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून संधी दिली आणि तावडे यांचा राष्ट्रीय राजकारणात सक्रिय प्रवेश झाला. हरियाणाचे प्रभारी म्हणून त्यांचे कार्यही भाजपचे स्थान टिकवण्यात उपयुक्त ठरले. त्यानंतर भूपेंद्र यादव हे केंद्रीय मंत्रिमंडळात गेल्यावर रिक्त झालेले बिहारचे प्रभारीपद त्यांच्याकडे आलं. त्यांनी त्या संधीचा राजकीय मुत्सद्दीपणा दाखवत फायदा करून घेतला. मोदी सरकारचे संकटमोचक म्हणून बिहारमध्ये त्यांनी भूमिका बजावली. पुढे मग चंदीगडची महापौर पदाची निवडणूक असो वा नितीश कुमार यांना इंडिया आघाडीतून फोडून बिहारची सत्ता पुन्हा काबीज करण्याचं काम, सगळ्या गुप्त कारवाईंची सूत्रे सांभाळली ती vinod tawde यांनी. त्यानंतर तावडेंनी थेट गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जवळीक निर्माण केली. आज तावडे अमित शहा यांच्या मर्जीतले नेते म्हणून दिल्लीत काम करतायत. तेव्हापासून राष्ट्रीय राजकारणात मोदी शहा त्यांना अपेक्षित असा मराठा नेता म्हणून विनोद तावडेंकडे पाहत असल्याचं बोललं जात आहे. दोन दिवसांपूर्वी तावडे यांनीच भाजपच्या पहिल्या फळीतील एकशे पंच्याण्णव उमेदवारांची नावं लोकसभेसाठी घोषित केली. दरम्यान महाराष्ट्रात फडणवीसांनी त्यांच्या भोवती भाजप अंतर्गत लॉबिंग करून ठेवल्याचा आरोप अनेकदा केला जातो. म्हणजे महाराष्ट्र भाजपात फडणवीसच कसे सेंट्रलाइज राहतील यासाठी फडणवीस प्रयत्नशील असतात किंवा त्या अपेक्षेप्रमाणे राज्यात भाजप पक्ष वाढवत नाहीत अशी शंका काही राजकीय विश्लेषकांकडून उपस्थित केली जाते. दरम्यान फडणवीसांच्या त्या राजकारणाला छेद देण्यासाठीच vinod tawde केंद्रात राहून स्वतःचे हात बळकट करतायत असं राजकीय जाणकार सांगतात. तेव्हा केंद्रातील भाजपच्या पक्ष नेतृत्वाला vinod tawde यांच्या रूपात महाराष्ट्रावर कमान ठेवणारा सक्षम नेता मिळालाय. आता तावडे पंकजा मुंडेंसारख्या भाजपातील नाराज फैला सोबत घेऊन आपली पावलं टाकतायत का ही शंका आहे. सध्या राज्यात सुरू असलेल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनामागेही vinod tawde असल्याच्याही चर्चा मध्यंतरी दबक्या आवाजात सुरू होत्या. कारण vinod tawde हे मराठा समाजातून येतात आणि त्यांची आगामी काळात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची सुप्त इच्छा असल्याचं बोललं जात आहे. पण त्यांच्या वाटेत फडणवीस काटा बनून उभे आहेत. दरम्यान फडणवीसांना नामोहरण करण्यासोबतच नवं सोशल इंजिनिअरिंग उभं करण्याचा आणि भाजपला जिंकवण्याचा हा तावडे प्लॅन अस्तित्वात असेल तर किती सक्सेसफुल होतोय हे येत्या काळात पाहावं लागेल. पण याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? पडद्यामागून vinod tawde खरंच फडणवीसांविरुद्ध काम करतायत का? ते महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री होऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.